कसं आहे माहिती आहे का, सोशल मीडियावर काही ना काही काही ना काही व्हायरल होत असतं. त्यामध्ये व्हायरल होणाऱ्यामध्ये काही कॉमेडी व्हिडिओ असतात, काही हास्यमजाकचे असतात, काही वेगवेगळ्या पद्धतीचे असतात. असे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतात. पण मात्र सोशल मीडियावर सध्या एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे आणि त्या व्हिडिओमध्ये दिसतंय की एका रेल्वेच्या बाथरूममध्ये, टॉयलेटमध्ये एक तरुणी जाते आणि त्या तरुणीच्या मागे एक तरुण जातो आणि दोघंजणं रेल्वेच्या डब्यामधल्याच बाथरूममध्ये नको ते कृत्य करतात. पण मात्र तेवढ्यात त्या ठिकाणी एक महिला येते, ती त्या बाथरूमचं दार वाजवते, पण मात्र तेवढ्यात आतमधून तरुणी तिला पाहते आणि तरुणी बाहेर निघते, नंतर तरुण बाहेर निघतो. अशा पद्धतीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं माहिती आहे का, प्रवासासाठी अनेक जण वेगवेगळ्या मार्गाने आपापला प्रवास करत असतात. कोणी रेल्वेनं प्रवास करतं, कोणी बसनं करतं, कोणी कशाने कोणी कशाने प्रवास करतं. मग या प्रवासादरम्यान वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळ्या घटना आपल्याला पाहायला मिळतात. कोणी स्टंट करतं, कोणी उड्या मारतं, कोणी काय करतं, असे व्हिडिओ आपण पाहत असतो किंवा असं प्रवासामध्ये आपल्याला दिसतंय. आता सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय आणि त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतोय की एका रेल्वेच्या डब्यामध्ये एका बाथरूममध्ये एक तरुणी आणि एक तरुण दोघंजणं घुसले होते. पण मात्र तेवढ्यात एका महिलेनं त्या टॉयलेटचं दार वाजवलं, तेव्हा त्या तरुणीनं ते वाकून पाहिलं, म्हणजे तिला समजलं. आणि जेव्हा ती महिला त्या ठिकाणाहून गेली तेव्हा हळूचकून ती तरुणी बाहेर निघाली आणि मग ती तरुणी बाहेर निघाल्यानंतर तिकडे गेली आणि तिच्या काही वेळानंतर त्या बाथरूमच्या टॉयलेटमधून तरुणसुद्धा बाहेर आला आणि कानाला मोबाईल लावून दुसऱ्या दिशेनं निघून गेला. आणि त्याच डब्यामध्ये बसलेल्या एका प्रवाशानं हा संपूर्ण व्हिडिओ त्याच्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये शूट केला आणि सोशल मीडियावर व्हायरल केला. बघता बघता हा व्हिडिओ एवढ्या मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला की अनेकांनी त्याच्यावर वेगवेगळ्या पद्धतीच्या कमेंटसुद्धा केलेल्या आहेत आणि आपापल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. काही जण म्हणतात की लोकांना आजकाल कशाचा कशाला मेळ राहिला नाही, कुठं काय करावा काही नाही, असा देखील प्रश्न अनेकांनी उपस्थित केला आहे. तर काही जण म्हणतायत त्यांच्याकडे तिकीट नसन म्हणून ते त्या डब्यामध्ये लपून बसले असतील, बाथरूममध्ये लपून बसले असतील. तर काही जण म्हणतायत की ते बाथरूममध्ये रोमांस करण्यासाठी सुद्धा गेले होते. अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया अनेकांनी दिलेल्या आहेत. आता या संपूर्ण व्हिडिओबाबत तुम्हाला काय वाटतं? खरंच ते तिकीट नसल्यामुळे लपून बसले असतील का, किंवा रोमांस करण्यासाठी गेले असतील का, किंवा इतर कुठल्या कारणांसाठी गेले असतील का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.